शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस म्हणजेच टेट थ्री पॉईंट झिरो काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि तुमचा अभ्यास अतिशय वेगानं चाललेला आहे आणि त्याच पद्धतीचे काही प्रश्न आपण या ठिकाणी घेतो आहोत. I B P S TET दोन हजार बावीसमध्ये झालेली ही परीक्षा खरं तर फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार तेवीसमध्ये झाली आणि या परीक्षेमध्ये जे काही प्रश्न आलेले होते त्या प्रश्नांची आपण या ठिकाणी चर्चा करतो आहोत. हे प्रश्न खरोखरच I am P आहेत, अवघड आहेत आणि कुठं प्रश्न हे सगळे आहेत. तिथं कुठंतरी आपल्याला बुद्धिमत्तेचा, गणिताचा पुरेसा अभ्यास असल्याशिवाय अशा प्रकारची उदाहरणं सुटणार नाहीत. थोडा जरी अभ्यास आपण करणार करत असू तरीसुद्धा तुम्हाला हे पेपर नक्की सोपे जातील. त्यासाठी आणखी प्रश्न पाहायचे असतील तर वरच्या बाजूला जे I button दिलेलं आहे त्या आय बटनला क्लिक करा आणि याच प्रकारचे आणखी प्रश्न पाहून घ्या. टेट दोन हजार पंचवीससाठी ती आहे प्लेलिस्ट. त्याचबरोबर चॅनलमध्ये अनेक व्हिडिओज आहेत, तेही जाऊन पाहून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला या सिरीजच्या माध्यमातून मी जुने काही प्रश्न सोडवून देतो आहे. त्यामध्ये I B P S TET दोन हजार बावीसमध्ये झालेला हा पेपर, त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे कुटुंबातील बहिणींची संख्या आणि त्याबरोबरच कुटुंबातील भावांची संख्या कशी काढायची, त्यासाठी काही माहिती दिलेली आहे. त्या माहितीचा उपयोग करून आपल्याला कुटुंबातील बहिणींची आणि भावांची संख्या काढायची आहे. हा आहे आपला तास क्रमांक एकोणीस. यापूर्वीचे सुद्धा सगळे तास टेट दोन हजार पंचवीसचे, टेट दोन हजार बावीसचे पाहण्यासाठी व्हिडिओमध्ये तुम्ही चॅनलमध्ये जाऊन ते पाहू शकता. चला तर मग बघूया नेमका प्रश्न काय आहे. प्रश्न असा आहे, तुम्ही तो वाचता आहात, मीही वाचून दाखवणार आहे. इथं दोनच वाक्य दिलेली आहेत माहिती म्हणून आणि त्या दोनच वाक्याचा उपयोग करून आपल्याला ते उदाहरण सोडवायचं आहे. काय म्हणलेलं आहे, विजय म्हणाला. आता विजय हा अर्थातच तो भाऊ आहे कोणाचा तरी, इतर भावांचा तो भाऊ आहे, इतर बहिणींचाही तो भाऊ आहे. विजय काय म्हणाला की मला जेवढे भाऊ आहेत तेवढ्याच बहिणी आहेत. हे विजयचे वाक्य झालं, पण ते वाक्य झाल्यानंतर विजयची बहीण काय म्हणतीये बघा. आता विजयची बहीण काय म्हणते, मला जेवढ्या बहिणी आहेत, मला जेवढ्या बहिणी आहेत त्याच्या दुप्पट भाऊ आहेत. आता मेंदू गरगरायला सुरुवात होते. नेमका याचा काय अर्थ लावायचा? हे दोन वाक्य अगदी दिसायला साधी, सोपे आणि सरळ आहेत, परंतु ते आपल्याला गणिती रूपात जर लिहायची असतील तर कशी लिहिणार? कारण कुठल्याही दिलेल्या माहितीचं गणितीय रूपांतर केल्याशिवाय आपण उत्तर काढू शकत नाही. अंदाजे उत्तर देण्यात काय फार मजा नसते. खरोखरच आपण विचार करून योग्य पद्धतीने उत्तर काढणं गरजेचं आहे. शास्त्रीय पद्धत, गणिती पद्धत या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला तर मग लिहायला सुरुवात करूयात. दिलेल्या माहितीचा कुठेतरी आपण उपयोग करूयात. इथं काय म्हणतोय विजय, त्याचं विजयचं जे वाक्य आहे त्याचा आपण इथं उपयोग करून घेऊयात.
विजयचं असं म्हणणं आहे की त्याचे भाऊ जेवढे आहेत, भावांची संख्या म्हणू आपण त्याला, तेवढीच त्याची संख्या आहे बहिणींची संख्या. हे कोणासाठी? विजयसाठी. इथं आपण समजूया, काहीतरी समजावं लागतं. समजा बहिणी म्हणजे आपण असं म्हणू की त्या कुटुंबातल्या सगळ्या मुली आल्या, त्या जर एक्स असतील, त्या कुटुंबातल्या सगळ्या बहिणी म्हणजे सगळ्या मुली एक्स असतील, तर विजयचे भाऊ किती असतील? ते सुद्धा एक्सच असतील. कारण कारण बघा तर वर काय म्हणलाय विजय, मला जेवढे भाऊ आहेत तेवढ्याच बहिणी आहेत, म्हणून जेवढ्या बहिणी आहेत एक्स तेवढेच विजयला भाऊ आहेत एक्स. पण इथं एक आपल्याला आणखी महत्त्वाची माहिती मिळाली जी मी जरा वेगळ्या पद्धतीने लिहितो, की इथं आपल्याला जर मुलींची संख्या एक्स इतकी असेल तर मुलांची, ती मुलांची म्हणण्यापेक्षा मी मुलग्यांची लिहितो म्हणजे आणखी स्पष्ट होईल की मेल म्हणजे भाऊ, मुलग्यांची संख्या, त्यालाच आपण मुलगे असं म्हणू शकतो, ते किती आहेत? ते आहेत एक्स अधिक एक. तुम्ही म्हणाल हे एक कुठनं आलं परत आणखी? अरे इथं गंमत बघा ना, विजयला किती भाऊ आहेत? एक्स. मग जर विजयला एक्स भाऊ असतील तर त्यात विजयला पण हिशोबात धरावं लागेल ना, म्हणजे त्या कुटुंबातल्या मुलग्यांची संख्या विजयसहित किती झाली? एक्स अधिक एक झालेली आहे. इथं पहिला टप्पा आपला महत्त्वाचा होता, तो आपण घेतलेला आहे. आता पुढच्या टप्प्यात जर जायचं म्हणलं तर आता दुसरं जे वाक्य आहे ते आपल्याला बघावं लागेल. काय दुसरं वाक्य दिलेलं होतं? हां, दुसरं वाक्य कोण म्हणतंय? विजयची बहीण काय सांगते ते बघा आता. विजयची बहीण सांगते की तिला जेवढ्या बहिणी आहेत, आता विजयच्या बहिणीला किती बहिणी असतील? तर ह्या एक्समधून एक वजा करावी लागेल, जी आत्ता म्हणते बोलते ती विजयची बहीण आपण कमी केली, राहिलेल्या मुली म्हणजे विजयच्या बहिणीच्या राहिलेल्या बहिणी किती आल्या? एक्स वजा एक. आणि या विजयच्या बहिणीला भाऊ किती असणार आहेत? विजयसहित सगळे भाऊ असणार आहेत एक्स अधिक एक. म्हणजे विजयच्या बहिणीचं हे जे वाक्य होतं त्याचं आपल्याला गणित रूपांतर करता आलं की आपलं काम संपलं. विजयच्या बहिणीच्या बहिणी आहेत एक्स वजा एक, कारण मुलींची संख्या होती एक्स, त्यातली एक स्वतः मुलगी बोलते ती आपण वजा केली आणि म्हणून एक्स वजा एक एवढ्या बहिणी त्या विजयच्या बहिणीला आहेत आणि भाऊ आहेत एक्स अधिक एक. इथं तिने आणखी एक वाक्य महत्त्वाचं सांगितलेलं आहे, कलर बदलून मुद्दाम मी लिहितो कारण महत्त्वाचं तिसरं वाक्य असं तिनं सांगितलेलं होतं की बहिणीच्या दुप्पट भाऊ आहेत. बहिणींची संख्या एक्स वजा एक आहे, म्हणजे दुप्पट जर आपण केलं बहिणींच्या संख्येच्या दुप्पट केलं तर कोण मिळणार आहेत? भावांची संख्या मिळणार आहे. कोणाच्या? विजयची जी एक बहीण मगाशी बोलत होती तिच्याबद्दल हे वाक्य आपण इथं लिहिलं. तिनं सांगितलं बहिणींची संख्येच्या दुप्पट बरोबर भावांची संख्या म्हणजे दोन गुणिले एक्स वजा एक बरोबर एक्स अधिक एक. आता हे जर आपण सोडवलं तर दोन एक्स वजा दोन बरोबर एक्स अधिक एक, हा एक्स डावीकडे घेतला तर दोन एक्स वजा एक्स बरोबर एक अधिक दोन झाला आणि यावरून आपल्याला असं एक उत्तर इथं मिळतं, दोन एक्स वजा एक्स म्हणजे फक्त एक्स आणि एक अधिक दोन बरोबर तीन म्हणजे एक्स बरोबर तीन मिळालं. पण एक्स बरोबर तीन म्हणजे काय होतं? त्या कुटुंबातल्या बहिणी म्हणजे मुली होत्या, म्हणजे त्या कुटुंबामध्ये मुली किती आहेत? तीन आहेत. मग मुले किती आहेत म्हणजे भाऊ किती आहेत सगळे? तर एक्स अधिक एक म्हणजेच तीन अधिक एक म्हणजेच किती आहेत? चार भाऊ आहेत. चार भाऊ आणि तीन बहिणी. मुली म्हणजेच कोण? तर बहिणी. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला उत्तर मिळालं. तीन बहिणी आणि चार भाऊ असं लिहिलेलं हा पर्याय क्रमांक दोन आपल्यासमोर दिसतोय आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हाच बरोबर आहे. आता इथं आपण जाऊन पुन्हा एकदा बघूयात ते उत्तर कसं बरोबर येते. चार भाऊ तीन बहिणी, यापैकी चार मधला एक आहे विजय, त्यामुळे तो एक आपण काढला तर विजयला तीन भाऊ राहिले, तीन बहिणी राहिल्या, बरोबर आहे पहिलं वाक्य. दुसऱ्या वाक्याकडे जा, विजयची एक बहीण आपण यातनं बाजूला काढली, दोन राहिल्या, ती बहीण काय म्हणते? बहिणींच्या संख्येच्या दुप्पट मला भाऊ आहेत, बरोबर आहे ना? तिला बहिणी आहेत दोन आणि भाऊ आहेत चार, बेदोनी चार, दुप्पट झालं. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे. थोडंसं गणित, थोडासा मेंदू आणि थोडंसं दिलेल्या वाक्याचं रूपांतर गणिती करता आलं की आपल्याला उत्तर मिळतं. अशा प्रकारचे प्रश्न आणखी तुम्हाला याच चॅनलमध्ये प्लेलिस्टमध्ये सापडतील. बाजूला तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवला जातोय, आणखी बाजूला तुम्हाला एक प्लेलिस्ट पण दाखवली जाते. त्या प्लेलिस्टमधले सुद्धा व्हिडिओज लगेच जाऊन पाहून घ्या, लिहून काढा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.